वेळ प्रत्येकाची येते, फक्त संयम ठेवा आणि मेहनत करून योग्य वेळेची वाट पहा. फळ नक्की मिळते. वर्ष 2004. दिनेश कार्तिक या युवा यष्टीरक्षकाने भारतीय क्रिकेट संघात पदार्पण केले. कार्तिकचे क्रिकेट जीवन वाढत होते आणि 2007 मध्ये त्याची बालपणीची मैत्रीण निकिता वंजारा हिच्याशी लग्न झाले. दोघांचंही जीवापाड प्रेम होतं. दिनेश आणि निकिता त्यांच्या वैवाहिक आयुष्यात खूप आनंदी होते. दिनेश कार्तिक रणजी ट्रॉफीमध्ये तामिळनाडू संघाचा कर्णधारही होता. त्याचा खास मित्र तामिळनाडू संघाचा सलामीवीर होता, जो नंतर भारतीय संघाचा भाग बनला. त्याचं नाव मुरली विजय. एके दिवशी निकिता दिनेश कार्तिकचा सहकारी खेळाडू मुरली विजयला भेटली. निकिताला मुरली विजय आवडला. निष्पाप दिनेश कार्तिकला हे लक्षात आलंच नाही. निकिता आणि मुरली यांच्यात जवळीक वाढू लागली आणि काही दिवसातच दोघांचे अफेअर सुरू झाले. दोघं उघडपणे भेटू लागले. दिनेश कार्तिक व्यतिरिक्त संपूर्ण तामिळनाडू संघाला माहीत होते की मुरली विजयचे कर्णधार दिनेशची पत्नी निकिता हिच्यासोबत अफेअर आहे. त्यानंतर 2012 वर्ष आलं. निकिता गरोदर राहिली. मात्र त्यानंतर कार्तिकच्या बायकोने गौप्यस्फोट करत हे मूल मुरली विजयचे असल्याचे सांगितले. दिनेश कार्तिक तुटला. त्याने निकिताला घटस्फोट दिला. घटस्फोटाच्या दुसऱ्याच दिवशी निकिताने मुरली विजयशी लग्न केले आणि अवघ्या 3 महिन्यांनंतर त्यांना एक मूल झाले. दिनेश कार्तिक डिप्रेशनमध्ये गेला. तो मानसिक आजारी पडायला लागला. पत्नी आणि जवळचा मित्र मुरलीची ही फसवणूक तो सहजासहजी विसरू शकला नाही. दिनेश कार्तिक दारूच्या आहारी गेला. सकाळपासून संध्याकाळपर्यंत तो दारू पिऊ लागला. तो देवदास झाला. त्याला भारतीय संघातून वगळण्यात आले. रणजी ट्रॉफीमध्येही तो अपयशी ठरला होता. त्याच्याकडून तामिळनाडू संघाचे कर्णधारपद काढून घेण्यात आले आणि मुरली विजयला नवा कर्णधार बनवण्यात आले. अपयशाचा काळ इथेच थांबला नाही. त्याला आयपीएलमध्ये संघातही स्थान मिळाले नाही. त्याने जिमला जाणेही बंद केले. शेवटी दिनेश इतका हतबल झाला की त्याच्या मनात आत्महत्या करण्याचे विचार येऊ लागले. मग एक दिवस जिममधला त्याचा ट्रेनर त्याच्या घरी पोहोचला. त्याला दिनेश कार्तिक वाईट अवस्थेत सापडला. त्याने कार्तिकला पकडून थेट जिममध्ये आणले. कार्तिकने नकार दिला, पण त्याच्या ट्रेनरने त्याचे ऐकले नाही. भारतीय स्क्वॉश महिला चॅम्पियन दीपिका पल्लिकल देखील याच जिमला जायची. दिनेश कार्तिकची अवस्था पाहून तिने ट्रेनरसोबत दिनेश कार्तिकचे समुपदेशन सुरू केले. ट्रेनर आणि दीपिकाच्या मेहनतीला फळ मिळू लागले. आता दिनेश कार्तिक सुधारण्याच्या मार्गावर होता. दुसरीकडे मुरलीचा खेळ सतत खाली जात होता. इथे मुरली विजयला भारतीय संघातून वगळण्यात आले. नंतर आयपीएलमध्येही त्याच्या खराब फॉर्ममुळे चेन्नई सुपर किंग्जने त्याला बाहेरचा रस्ता दाखवला. दुसरीकडे दिनेश कार्तिकने दीपिका पल्लिकलच्या पाठिंब्याने नेटमध्ये जोरदार सराव सुरू केला. त्याचा परिणाम दिसू लागला आणि दिनेश कार्तिकने देशांतर्गत क्रिकेटमध्ये मोठी धावसंख्या उभारण्यास सुरुवात केली. लवकरच त्याची आयपीएलमध्ये निवड झाली आणि त्याला कोलकाता नाईट रायडर्सचा कर्णधारही बनवण्यात आले. तो दीपिका पल्लिकलच्या खूप जवळ आला होता. त्याने दीपिकाशी लग्न केले. क्रिकेटच्या वयानुसार दिनेश आता म्हातारा झाला होता. आता भारतीय क्रिकेट संघात ऋषभ पंतचे आगमन झाल्यामुळे कार्तिकला समजले की आता त्याची कारकीर्द जवळपास संपली आहे. त्याने क्रिकेटमधून निवृत्ती घेण्याचा निर्णय घेतला. येथे त्याची पत्नी दीपिका पल्लिकल गर्भवती राहिली आणि तिने जुळ्या मुलांना जन्म दिला.
दीपिकाचा स्क्वॉश खेळही थांबला. दीपिका आणि दिनेश कार्तिक यांना चेन्नईच्या उच्चभ्रू भागात असलेल्या पोस गार्डनमध्ये बंगला असावा अशी इच्छा होती. 2021 मध्ये चेन्नईच्या त्याच भागात एक घर विकत घेण्याची ऑफर आली. दिनेशने ते विकत घेण्याचे ठरवले. सगळ्यांनाच प्रश्न पडला होता की दीपिका आणि दिनेश दोघेही क्रीडा जगतापासून जवळपास बाहेरच आहेत, मग एवढा महागडा सौदा कसा पूर्ण करणार? त्यानंतर महेंद्रसिंग धोनीने दिनेश कार्तिकला सांगितले की मला तुला चेन्नई सुपर किंग्सचा यष्टीरक्षक म्हणून संघात परत पाहायचे आहे. 2022च्या आयपीएलचा लिलाव सुरू झाला. पण यावेळी चेन्नईऐवजी रॉयल चॅलेंजर बंगळुरूने त्याला जास्त पैसे देऊन विकत घेतले. दिनेशची पत्नी दीपिका हिनेही खेळाला सुरुवात केली आणि त्यांच्या जुळ्या मुलांच्या जन्मानंतर अवघ्या 6 महिन्यांनी तिने ग्लासगो शहरातील स्क्वॅशच्या जागतिक स्पर्धेत मिश्र दुहेरी आणि महिला दुहेरीचे विजेतेपद जिंकले. तिची जोडीदार जोशना पुनप्पा होती. आपल्या पत्नीच्या यशाने आणि नवीन संघात सामील झाल्यामुळे दिनेश कार्तिकमध्ये देखील ऊर्जा वाढली आणि त्याने 2022च्या आयपीएलमध्ये चमत्कार दाखवण्यास सुरुवात केली. एकापाठोपाठ एक मॅच विनिंग इनिंग्स खेळल्या आणि तो या आयपीएलचा सर्वात मोठा फिनिशर म्हणून ओळखला जाऊ लागला. नुकत्याच काल झालेल्या एका सामन्यात त्याने 8 चेंडूत 3 षटकारांच्या मदतीने 30 धावा ठोकल्या. सामना संपल्यावर जेव्हा दिनेश ड्रेसिंग रूममध्ये पोहोचला तेव्हा विराट कोहलीने नतमस्तक होऊन त्याचा आदर केला. आज दिनेश कार्तिक भारतीय टी20 संघात येण्याचा सर्वात मोठा दावेदार बनला आहे. वयाच्या 37व्या वर्षी दिनेश कार्तिक हा यंदाच्या आयपीएलमधील सर्वात स्फोटक खेळाडू आहे. दिनेश कार्तिकची ही यशोगाथा प्रत्येकाला माहीत असावी म्हणून मी ही पोस्ट करतोय. खाली पडल्यावर उठणे कशाला म्हणतात हे कार्तिकचे आयुष्य सांगते. नेहमी संयम ठेवा, परिस्थितीशी लढत राहा, तुम्ही तुमच्या सर्वोच्च स्थानी नक्कीच पोहोचाल. विजय तिवळकर.